आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खमताणे येथे सालाबाद प्रमाणे चैत्र पौर्णिमेनिमित्त धनाई पूणाई माता मंदिरात शनिवारी दिनांक बारा रोजी जाहीर कीर्तन व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खमताणे परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. कैलासवासी दामू यादव बागुल, कैलासवासी शिवाजी दामू बागुल व कैलासवासी कडू दामू बागुल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धनाई पूणाई माता मंदिर येथे दरवर्षी चैत्र पौर्णिमेनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी दिनांक बारा रोजी रात्री नऊ वाजता हरिभक्त पारायण अंजलिताई शिंदे श्रीरामनगर यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच सायंकाळी सहा ते आठ वाजेदरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भजनी मंडळ व ग्रामस्थ प्रयत्नशील असून या कार्यक्रमासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक अरुण बागुल, जगदीश बागुल, दिनकर बागुल व राजेंद्र बागुल यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.